नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, शर्वरी ही जानकी आणि ऋषिकेशच्या घरी आलेली असते. ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे ऋषिकेशचं जे काही कोटेशन आहे त्याचे पेपर आता तिने मोबाईलमध्ये सर्व काही घेतलेले असतात आणि ती ऐश्वर्याला पाठवते. आता ह्या गोष्टींमुळे ऋषिकेश आणि जानकीला खूप मोठा प्रॉब्लेमला फेस करावं लागणार आहे, कारण ऋषिकेशचं जे काही कोटेशनचे पेपर आहे त्यावरून आता त्याचं टेंडर कॅन्सल करणार आहे ऐश्वर्या आणि सयाजीराव. प्रेक्षकांना असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पण हे सगळं केल्यानंतर शर्वरी मात्र खूप घाबरली आणि ती ऐश्वर्याला म्हणते की आता मला खूप भीती वाटते, जर दादाला ही चोरी कळाली तर. तेव्हा ऐश्वर्या म्हणते अगं बिंदास राहा, काही होणार नाही आणि काही कळायच्या अगोदरच मी हे कोटेशन रद्द करणार आहे आणि हे टेंडरसुद्धा पुढे जाणार आहे. तितक्या दरवाजा वाजतो आणि समोर असतात जानकी आणि ऋषिकेश. शर्वरी खूप घाबरते. आता तिच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण जानकी आणि ऋषिकेश घरात येतात आणि तिला म्हणतात की तू आमच्या घरी कशासाठी आली होती हे आम्हाला कळाले, आता बोल. तेव्हा आता शर्वरी ही गप्पच बसते, कारण तिची चोरी पकडल्या गेली आहे. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेशला शर्वरी खरं सांगणार का, त्यांना कळणार का की टेंडर हे कॅन्सल करण्यासाठीच हा प्लॅन होता? पाहूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.